सोलापूर शहरामध्ये राजरोसपणे मोठे दोन नंबर धंदे हे मनमानी कारभारानुसार चालू आहेत त्याच पद्धतीने यामध्ये मटका जुगार आणि बार असे पद्धतीने हे व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू असल्याने युवकाचे जीवन हे उद्ध्वस्त होत चाललेलं आहे शिक्षण शिकलेले विद्यार्थी हे दोन नंबर धंद्याकडे वळत चाललेले आहेत त्याच पद्धतीने सोलापूरला आपण एक स्मार्ट सिटी म्हणून बघितलं जाते पण स्मार्ट स्मार्ट सिटीच्या मध्ये मोठे व्यवसाय किंवा आय टी पार्क व मोठमोठ्या मुट, कंपन्या नसल्यामुळं हे युवकांना रोज स्थलांतर होण्याची परिस्थिती आज रोजी आलेले आहे त्याच पद्धतीने सोलापूरमध्ये स्मार्ट सिटी म्हणून आणि विमानसेवा चालू करून जर उद्योगधंदा जर वाढत चाललेले असतील तर याच पद्धतीने दोन नंबर धंदे कोणत्या पद्धतीने वाढत चाललेले आहेत याचाही विचार करणं गरजेचं आहे त्याच पद्धतीने युवकाचं जे जी जीवन आहे हे उद्ध्वस्त होत चाललेलं आहे या अगोदर सहा महिन्यापूर्वी मटक्यामुळे एकाचा जीव गेला त्याच पद्धतीने पंधरा वीस दिवसाखाली महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश कदमसाहेब हे सोलापूर दौऱ्यावर आले असताना दोन नंबर धंदे हे आम्ही बंद झाले पाहिजे म्हणून असे आदेश दिले व माझे भाऊ जरी असेल तरी नाही का जर दोन नंबर धंदे बंद कर करू करूच असे ते सांगून या ठिकाणी गेले होते पण आज रोजीही दोन नंबर धंदे राजरोजपणे मोठ्या प्रमाणात चालू आहे त्याच पद्धतीने आम्ही नाही का जे सोलापूरचे आयुक्त साहेब आहेत त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब पोलीस महासंचालक पोलीस महानिरीक्षक गृहसचिव महाराष्ट्र राज्य पोलीस आयुक्त मुंबई पोलीस उपायुक्त पोलीस आयुक्त गुन्हे शाखा व अशा सगळ्यांना ईमेलद्वारे आणि निवेदन देऊन दोन नंबर धंद्यासंदर्भात माहिती आम्ही कळवलेली आहे तर आयुक्त साहेबांनी हो या ठिकाणी वैयक्तिक लक्ष देऊन वाढत चाललेले दोन नंबर धंदे आणि युवकांना जे व्यसनाधीन होत चाललेले आहे जे चुकीचे मार्ग लागत आहेत याकडे आयुक्त साहेबांनी वैयक्तिक लक्ष देऊन दोन नंबर धंदे वाढत चाललेले त्वरित थांबवावे आणि अशा जे धंदे करणारे जे आहेत त्यांच्यावर मुक्कांतर्गत कारवाई करून त्यांना कायमचं इथून तडीपार करणे द्यावं असं मी आयुक्त साहेबांनी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो